राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
सांगोला तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुंबई येथील वर्षा मुख्यमंत्री निवासस्थानी महाराष्ट्राचे शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हस्ते शहाजी बापू पाटील यांच्या पाणीदार आमदार या कार्य अहवालाचे प्रकाशन करण्यात आले. दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चोवीस पर्यंत सांगोला तालुक्यात केलेल्या विकास कामांची गावनिहाय माहिती या कार्य अहवालात देण्यात आली आहे. पाणीदार कर्तव्यदक्ष आमदार म्हणून शहाजी बापू पाटील यांच्याकडे पाहिले जाते. पाच हजार कोटी रुपये निधी तालुक्यात आणल्याचे यात नमूद केले आहे. तालुक्यातील सिंचनाचे प्रश्न मार्गी लावण्यात बापूंना मोठं यश आलं आहे. आजपर्यंत दुष्काळी सांगोला अशी ओळख आता पुसली गेली आहे. तालुक्यासह महाराष्ट्रात शहाजी बापू यांना पाणीदार आमदार म्हणून ओळखले जाते. कार्याची दखल घेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कार्य अहवालाचे स्वतः उपस्थित राहून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. यावेळी उद्योगपती प्रवीण चौगुले व ओंकार लेवटे उपस्थित होते. सांगोला तालुक्यातील सर्व मतदार बंधूंना लवकरच कार्य अहवाल पुस्तिका उपलब्ध होणार आहे, अशी माहिती प्रकाशक माजी नगराध्यक्ष रफिकभाई नदाफ यांनी दिली आहे.